नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम टीव्ही महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
आमच्या वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे सद्गुरू परमपूज्य सिद्धाजी आप्पा चिटगुप्पा या तीर्थक्षेत्राचे मठाधिपती महाराजांच्या नावाने सुरू असलेल्या या ट्रस्टच्या माध्यमातून सोलापूर शहर व जिल्हा वीरशैव लिंगायत गवळी समाज सामुदायिक सोहळा समिती यांच्या वतीनं सामाजिक कृतज्ञतेचा भाग म्हणून प्रति दोन वर्षानंतर भव्य स्वरूपातील सामुदायिक सोहळ्या विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. साधारणतः मागील तेवीस वर्षापासून हा उपक्रम या सोलापूर पुण्यनगरीमध्ये अखंडितपणे आणि अव्याहतपणे चालू आहे. यावर्षी पाच मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांना जुनी मिल कंपाऊंड येथील संभाजीराव शिंदे प्रशालेच्या भव्य प्रांगणामध्ये हा सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होत आहे. एकूण तेवीस वधूवरांनी, तेवीस जोडप्यांनी या पुण्यप्रसंगी त्यांची उपस्थिती नोंदवली आहे. आमच्या समाजाच्या या सामुदायिक विवाह सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र आणि गोवा या भागातील कुठल्याही जिल्ह्यातील, शहरातील वधूवर असतील तर सामाजिक जाणीवेचा भाग म्हणून त्यांच्या विवाहाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे जी महत्त्वाची अशी कार्यकर्ते आहेत, सर्वश्री अध्यक्ष अनिल संभाजी गवळी, सचिव प्रभाकर शंकररावजी जानगवळी, प्रभाग पांडुरंग परळकर.
सोलापूर शहर सामुदायिक सामुदायिक विवाह समितीतर्फे आज होम मैदानावर
जुने मिल कंपाऊंडमध्ये
जुने मिल सॉरी जुने मिल कंपाऊंडवर तेवीस जोडप्यांचा विवाह पाच मे रोजी संध्या सायंकाळी सात वाजता होणार आहे.
उद्या होणार
त्या अनुषंगाने आज जुने मिल कंपाऊंड येथे बारा ते पंधरा हजार लोकांच्या स्वयंपाकाचा आज आम्ही पूजा करून
स्वयंपाक सुरू केला.
स्वयंपाक सुरुवात करण्यात आलेली आहे.
काय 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 असेल या स्वयंपाकामध्ये? काय काय सुरुवात केली, काय काय बनवण्यात येते आता?
स्वयंपाकामध्ये, जेवणामध्ये बुंदी लाडू, खारी बुंदी, भा खारी बुंदी, शेव पुरी, भाजी, भात, आमटी इत्यादी.
पुरे. चार तारखेला.
आलेल्या आलेल्या चार तारखेला आलेल्या लोकांना भात, आमटी, जेवणाचा कार्यक्रम, सकाळी परत चहा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्री अक्षदानंतर बारा ते पंधरा हजार लोकांचं जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
या इकडे घ्या. बैठ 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 घेऊन इथं उभं राहा. खाली जरा पहिला माईक दे हे द्या.
बोलणार कोण आहे?
कुठे कुठे रे लिंबू?
सांगितले की सांगितलं, सगळं सांगितलं त्याला. भांडे काय पाहिजे ते बी सांगितले आणि ते गॅस खराब आहे म्हणून सांगितलंय. हा, खुर्च्या बी पाठवून दे म्हणून सांगितलं, सगळं सांगितलं त्याला. फोन केलं की आत्ता आता फोन करून ते सांगितलं त्यांना गॅस खराब आहे. काय पंचवीस खुर्च्या
मैदान गेलाय का? परत तुम्ही दुरुस्त केलाय ना?
सगळे गाणं.
अलीकडे आहे सर.
या पुढे या, या पुढे या.